एक एवढी छोटी मुलगी, त्या तिच्या बापाचं काय झालंय, तिला पप्पा कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. क्षणाला घटना घडली
मोबाईल मागे.
बस तेवढंच.
त्याच्यानंतर 2 वाजून 55 मिनिटापासून आम्ही इथे येतोय.
हां, बस. कंटिन्यू घे पुढं.
इथे आतमध्ये यायला काही एंट्री नव्हती.
कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
तेव्हापासून आजपर्यंत आम्ही शोधतोय. सांगतात भेटल, बॉडी खूप हे झाली आहे, बॉडी तसं झालं आहे, DNA येऊ द्या, हे करू द्या, पण कुठेच काहीच तपास लागत नाही.
आम्ही कुठे शोधणार त्यांना?
नमस्कार, MahaMTVमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरी आणि आत्ता आपण आलेलो आहोत डोंबिवलीतील AC phase 2मध्ये. गेल्या 8 दिवसापूर्वी झाला दुपारीच्या सुमारास. आज घटनेला बरोबर आठवडा पूर्ण होत, पण आपण बघू शकतो की इथे जो मातीचा ढिगारा आहे तो अद्यापही तसाच दिसून येत आहे आणि जी आग लागली होती त्या आगीचे धूर आजही थोड्या दिसत आहेत. आपण शोधकार्य देखील थांबलेलं आहे. गुरुवारी दुपारी हे शोधकार्य थांबवण्यात आलेलं आहे. मात्र या कंपनीची या ज्या अमुदान कंपनीत स्फोट झाला, या स्फोटानंतर त्याची झळ ह्या आजूबाजूच्या 7 ते 8 कंपन्यांना देखील बसलेली आहे आणि त्या कंपन्या देखील पूर्णपणे जळून बेछराख झालेल्या आहेत. आपण हे सर्व दृश्य पाहू शकता. आणि या कंपनीमध्ये जे काही कामगार काम करत होते, या अमुदान कंपनीमध्ये असो किंवा या आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये, त्यातील काही जे कर्मचारी कामगार आहेत ते आज देखील बेपत्ता आहेत आणि त्यांचे नातेवाईक त्यांचा शोध घेत आहेत.
मुलगी हँडिकॅप आहे मोठी, छोटी एक 12 वर्षाची, एक 9 वर्षाची.
हां,
माझ्या 3 मुली आहे. त्यांचं पुढे काय मी आणि कसं करू? मी काम करू का शिक्षण बघू त्यांचं आता पुढे?
किती दिवसापासून या ठिकाणी येत आहे तुम्ही?
8 दिवस झाले आम्ही रोज येतोय.
काय सांगितलं जातंय तुम्हाला इथे?
भेटेल भेटेल, DNS report आल्याच्या नंतरच सांगतील बोलते.
ज्या क्षणाला घटना घडली
ठीक आहे, बस तेवढंच.
मोबाईल मागे.
त्याच्यानंतर 2 वाजून 55 मिनिटापासून आम्ही इथे येतोय.
हां, बस. कंटिन्यू घे पुढं.
इथे आतमध्ये यायला काही एंट्री नव्हती.
कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
तेव्हापासून आजपर्यंत आम्ही शोधतोय. सांगतात भेटल, बॉडी खूप हे झाली आहे, बॉडी तसं झालं आहे, DNA येऊ द्या, हे करू द्या, पण कुठेच काहीच तपास लागत नाही. इथून सांगतात तुम्ही घरी जावा, आम्ही तपास करतो, हे करतो, ते करतो. कोणी एक शब्दाने आम्हाला काही सांगत नाही. आम्ही काय करायचं? आमच्याकडून कमीत कमी आम्हाला एवढी अपेक्षा आहे, कमीत कमी जिंदा नाही तर मुर्दा आम्हाला काहीतरी द्या. हां, आम्ही काय आम्ही आजपर्यंत अशी अपेक्षा लावून बसलेलो आहे का? कुठेतरी येतील, भेटतील आम्हाला, नाहीतर कमीत कमी प्रशासनाने आमची पुरेपूर मदत करून जे काय आहे ते पूर्ण व्यवस्थित करून द्यावा. 3 मुलींची आणि तिची दखल घ्यावा, जेणेकरून त्यांना कधी भविष्यात त्रास झाला नाही पाहिजे.
हो, पण.
नाही का?
एकट्या बाईनी काय करायचं 3 मुली घेऊन? ज्या क्षणापासून झालंय त्या क्षणापासून आम्ही वाट बघतोय. आज येतील, उद्या येतील, परवा येतील, काही कोणी काही सांगत नाहीये. पोलीस लोक पण आमची मदत करतात इथपर्यंत ठीक आहे, पण काही कोणी सांगत नाही आम्हाला. आम्ही येड्यासारखं अन्न पाणी सोडून इकडे तिकडे पळतो रात्रंदिवस. काय करायचं? त्यांची आई खूप आजारी आहे, त्यांच्या आईला कोण बघणार? काहीतरी करा तुम्ही, अर्जंट याचं काहीतरी तपास लावा. आम्हाला कमीत कमी 8 दिवस झाले, थोडंसं तरी काहीतरी सापडू द्या, जेणेकरून आम्ही पुढचं काहीतरी निर्णय देऊ. प्रशासनानं पूर्ण याची दखल घेतली पाहिजे. सामान्य माणसाचं काय होतं हे प्रशासनाला याचं कसं कळणार? याच्या वेदना काय आहे या? हं? एक एवढी छोटी मुलगी, त्या तिच्या बापाचं काय झालंय, तिला पप्पा कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. त्या मुलीने काय करायचं? तिला हेही कळत नाही आपला पप्पा कुठे गेलाय, काय करतं, पप्पाचं काय झालंय. त्या लहान मुलीने काय समजायचं?
आता या घटनेला 8 दिवस उलटून गेले आणि 8 दिवस उलटल्यानंतरही लोकांना प्रशासनाकडनं काही सहकार्य नाही आहे. आता 3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. काही 7च्या दरम्यान इथे कितीतरी बाया पोरं रडत होते. कोणाचे वडील असतील, कोणाचा भाऊ असेल, कोणी घरात कमवणारं एकटंच होतं, कोणाच्या बॉड्या इथे सापडलेल्या नाही. शोधकार्य परत चालू करावे व जे लोकांना सांगितले होते भेटेल की कितीतरी लोक होते. कॉन्ट्रॅक्टरही बोलतोय कोणाला मदत दिली नाही आहे अजून. ती मदत लोकांना इथे भेटली पाहिजे. आता कमीत कमी इथे 8 ते 9 डेड बॉड्या अजूनही आहेत. डेड बॉडींचं परत शोधकार्य चालू केलं पाहिजे.
बरोबर.
प्रशासनाकडे ही मागणी आहे. प्रशासनाकडनं कोणाला काही सहकार्य होत नाही आहे.
अच्छा.
प्रशासनाकडनं सहकार्य होत नाही. प्लस जे लोकांना त्यांनी आश्वासनं दिलेली की जे मृत व्यक्ती त्यांच्या फॅमिलीला 5 लाखाची आम्ही मदत करू, तेही सहकार्य अजून काही झालेलं नाही आहे. आता भरत जयस्वार जो मृत व्यक्तीचं नाव आहे, हा जर माझ्यापर्यंत आलाच नसता तर मला कळालंच नसतं की अजून पण इथे शोधकार्य चालू आहे की बंद आहे, की बॉड्या किती आहेत. आता मला माहीत पडलं की इथे 8 ते 9 डेड बॉडीज आहेत.
बेपत्ता किती आहेत अजून?
बेपत्ता अजून पण 7 ते 8 बेपत्ता आहेत. बेपत्ता तर असे भरपूर आहेत. मी डेड बॉड्या नुसतं तुम्हाला 7 ते 8 सांगतो. बेपत्ता तर अजून भरपूर जण असतील. आता तुम्ही बघा, संध्याकाळच्या सुमारास इथे लोक येत राहतात, लोक इथे येत राहतात, बघतात, कोण भेटतं का, येतात, शोधतात, जातात, त्यांच्या हाती काही लागत नाही.
ठीक आहे.
शोध घेत आहेत. या शोधकार्यामध्ये काही शरीराचे अवशेष देखील सापडलेले आहेत आणि ते अवशेष प्रशासनाने त्याचे फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलेले आहेत. त्यांच्या नातेवाईकांच्या DNA taste करण्यात आलेल्या आहेत. मात्र त्या DNA टेस्टचा अद्याप रिपोर्ट आलेला नाही आहे. त्यामुळे जे कामगार किंवा इथले कर्मचारी जे बेपत्ता आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत ते आज पूर्णपणे हवालदिल झालेले आहेत, कारण गेल्या 7-8 दिवसापासून ते त्यांच्या व्यक्तीला शोधत आहेत आणि त्यांचं अजूनही त्यांचा शोध लागत नाही आहे. आपण बघू शकता या अमुदान कंपनीच्या समोर जी कंपनी आहे तिथे त्या टँकमधून देखील आज देखील धुराचे लोट येत आहेत आणि प्रशासनाकडून या नातेवाईकांना कोणत्याही प्रकारची सहकार्य मिळत नाही आहे. आज देखील त्यांचे नातेवाईक त्यांना सापडलेले नाही आहेत आणि ते पूर्णपणे हवालदिल झालेले आहेत. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या Facebook पेजला आणि YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.